सर्वांना नमस्कार. आज आपण म्हणी व त्या म्हणींचे अर्थ पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्राणी व पक्षी यांच्यावर आधारित असणाऱ्या 20 म्हणी पाहणार आहोत. चला तर मग आपण म्हणींना सुरुवात करूया. म्हण अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. म्हणीचा अर्थ आहे स्वतःला अतिशहाणा समजणाऱ्यांकडून काहीच काम होत नाही. त्यानंतर अगं अगं म्हशी मला कुठे नेशी. अर्थ आहे स्वतः संकट ओढवून ऐती नाचक्की टाळण्यासाठी भलत्याच गोष्टीचं निमित्त करणे. त्यानंतर आंधळे दळते नि कुत्रं पीठ खाते. याचा अर्थ आहे एकट्याच्या कष्टाचा दुसऱ्याने फायदा घेणे. पुढची म्हण आहे अडली गाय फटके खाय. अर्थ आहे अडचणीत सापडलेल्या माणसाला अपमानास्पद शब्द ऐकून घ्यावे लागतात. पुढची म्हण आहे उंदराला मांजर साक्ष. या म्हणीचा अर्थ आहे एकमेकांचे साक्षीदार असणे. त्यानंतर कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही. याचा अर्थ आहे शूद्र माणसांच्या निंदेने थोरांचे काहीच नुकसान होत नाही. पुढील म्हण कोंबडे झाकले म्हणून तांबडे फुटायचे राहत नाही. अर्थ आहे नियमित आणि निश्चित घडणारी घटना कुणाच्याही प्रयत्नाने टाळता येत नाही. त्यानंतर कोठे इंद्राचा ऐरावत कोठे श्यामभट्टाची तट्टाणी. याचा अर्थ आहे श्रेष्ठ माणूस व सामान्य माणूस यांची बरोबरी होऊच शकत नाही. पुढची म्हण आहे गाढवांचा गोंधळ लाथांचा सुकाळ. आणि या म्हणीचा अर्थ आहे मूर्खाच्या वागण्याचा इतरांना त्रास होणारच. पुढील म्हण गोगलगाय नि पोटात पाय. अर्थ एखाद्या व्यक्तीचे खरे स्वरूप न समजणे. त्यानंतर घरचे झाले थोडे अन व्याह्याने धाडले घोडे. अर्थ आहे स्वतःचे काम भरपूर असताना दुसऱ्याने आपले काम त्याच्यावर लादणे. त्यानंतर घोडी मेली ओझ्याने शिंगरू मेले हेलपाट्याने. अर्थ कृतिशील माणूस प्रत्यक्ष काम करून थकतो तर कृतिशील नसलेला केवळ त्याच्याबरोबर वावरल्यामुळे देखील थकतो. पुढची म्हण आहे ज्याच्या हाती ससा तो पारधी. अर्थ ज्याच्या हाती वस्तू तोच त्या वस्तूचा मालक. दुभत्या गाईच्या लाथा गोड. अर्थ एखाद्याकडून काही फायदा होत असेल तर त्याचा त्रासही सहन करणे. भरवशाच्या म्हशीला टोणगा. अर्थ ज्याच्याकडे खात्रीने अपेक्षा करावी त्याच्याकडून अपेक्षाभंग होणे. म्हण भीक नको पण कुत्रा आवर. अर्थ ज्याच्याकडे मदतीच्या अपेक्षेने जावे त्याच्याकडून मदत न मिळता उलट संकट ओढवणे.
पुढची म्हण, मोर नाचतो म्हणून लांडोर नाचते. अर्थ, मुख्य व्यक्ती वागेल तसे वागणे. पुढची म्हण, माकडाच्या हातात कोलीत. या म्हणीचा अर्थ मूर्खाला नको ते अधिकार देणे. त्यानंतर हत्ती गेला नि शेपूट राहिली. अर्थ, कार्याचा मोठा भाग पार पडून थोडेसे काम शिल्लक राहणे. आणि पुढची म्हण आहे, गाढवाला दिला मान नि त्याने केले उंच कान. या म्हणीचा अर्थ आहे, मूर्ख माणसाला आदर दिला की तो शेफारून जातो.